नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भातसा धरणाचे पाचही दरवाजे उघडल्याने भातसा नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. शहापूर तालुक्यात मागील चार पाच दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असून भारतीय हवामान खाते यांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार पुढील चोवीस तास अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्याने आज सकाळी नऊ वाजता भातसा धरणाची पाणी पातळी एकशे एकोणचाळीस पूर्णांक अठरा मीटर असून भातसा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढल्याने पाऊस सतत पडत असल्याने भातसा धरणात येणारा संभाव्य येवा वाढला आहे. त्यामुळे भातसा धरणाची पाणी पातळी जलाशय प्रचालन सूचीनुसार नियमित करण्यासाठी भातसा धरणाचे एक ते पाच क्रमांकाचे पाचही दरवाजे सव्वा मीटरने आज सकाळी दहा वाजता उघडण्यात आले आहेत. परिणामस्वरूप भातसा धरणातून सुमारे चारशे पंच्याण्णव पूर्णांक चाळीस क्युमेक्स विसर्ग प्रवाहित करण्यात आला असल्याने भातसा नदी तीरावरील गावच्या नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना रबा पवार, कार्यकारी अभियंता, भातसा धरण व्यवस्थापन विभाग, भातसा नगर यांनी मुख्य अभियंता, जलसंपदा विभाग, कोकण प्रदेश, मुंबई, शहापूर तहसीलदार, अधीक्षक अभियंता ठाणे, पाटबंधारे मंडळ ठाणे, जिल्हाधिकारी ठाणे, ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस भिवंडी, उपविभागीय अधिकारी ठाणे, उपविभागीय अधिकारी कल्याण, पोलीस निरीक्षक शहापूर पोलीस स्टेशन, तलाठी, सरपंच, ग्रामसेवक यांना देण्यात आल्या आहेत. भातसा नदीच्या तीरावरील विशेषतः शहापूर मुरबाड रस्त्यावरील सापगाव पूल तसेच सापगाव व नदी काठावरील इतर गावांतील सरपंच, तलाठी, ग्रामसेवक यांनी गावातील नागरिकांना नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होत असल्याबाबत सतर्कतेच्या सूचना तसेच या काळात कोणत्याही प्रकारे वाढत्या पाण्यात प्रवेश न करण्याबाबत दक्षता घेण्याच्याही सूचना आपल्या स्तरावरून देण्यात याव्यात अशी सूचना केली आहे. तसेच आवश्यक ती काळजी घेण्यात यावी अशा सूचना शहापूर तहसीलदारांनी तालुक्यातील नागरिकांना केल्या आहेत. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.